So the ghat section is ready.
So नमस्कार मित्रांनो, मी मंदार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. रात्रीच्या तयारी सुरू आहे. अराउंड 10:30 वाजलेत आणि उद्या सकाळी 4-4:30च्या दरम्यान आमचा निघायचा प्लॅन आहे आणि मी चाललो आहे माझ्या गावी कोकणात गुहागरला. या राईडला मी माझी CBR घेऊन चाललो आहे आणि मी एकटाच आहे बाईकवर. फर्स्ट टाईम बाईकवर लगेज कॅरी करतो आहे. ही तयारी आहे. याच्यामध्ये मी पॅक केलं आहे सगळं, माझं हेल्मेट, माझी बॅग, ही सकाळच्या नाश्त्यासाठी केळी. ओके, आपल्यासोबत येतो आहे सिद्धेश आणि अजून 2-3 मित्र आहेत. खूप ट्राफिकचं आता वर्तवत आहेत, म्हणजे न्यूजवर वगैरे किंवा जे आधी गेलेत पुढे ते लोकं सगळे सांगतात की ट्राफिक आहे असं तसं. पण आम्ही ठरवलं की बाबा आपल्याला निघायचं आहे, आपण लवकरात लवकर निघायचा प्रयत्न करणार आहे. आता प्लॅन तर आहे की 3-3:30च्या दरम्यान आपल्याला उठून तयारीला लागायचं आहे. तर बघूया आपण कधी निघतो आहे आणि कशी होते ही राईड. मला माहिती आहे खूप मजा येणार आहे. आमचा रूट वगैरे ऑलमोस्ट डिसाईड झाला आहे, पण ॲज पर ट्रॅफिक कंडिशन्स आम्ही मे बी रूट चेंज करू. सो स्टे ट्यून्ड आणि एन्जॉय करा माझ्यासोबतची ही राईड. सकाळचे वाजले <clears throat> 3:30 आणि आता मी निघतो आहे. फटाफट फटाफट तयारी केली आहे, मित्र वाट बघतात पुढे. भेटूया कळंबोली नाक्याला. Bye bye. So मित्रांनो, तयारी झालेली आहे, बाईक सेट झाले, हेल्मेट कॅमेरा माउंट झाला आहे आणि मी निघतोय डोंबिवली. आता <laughs> अशा कंडिशनला बाईकवर चढणं सवय झाले, पाय वरून टाकाय. ओ येस, हां हा असा वरून आला. देवा गणपती गजानना प्रवास सुखाचा होऊ दे. काशी माते की जय, देवा सांभाळ करे. आणि आम्ही निघालो गावच्या वाटेवर. निघालोय डोंबिवली वेस्ट नवापाडा इथून. ते आमचा प्लॅन आहे आता कळंबोली नाक्याला मीटअप आहे आणि तिकडे भेटून मग पुढचा रूट डिसाईड करायचा आहे. इथून मी इथे डोंबिवली स्टेशन वेस्टला एक हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या जवळ चाललो आहे. तिथून आपण सिद्धेशला भेटून लगेचच पुढच्या मार्गाला लागायचं.
बाईकचं काम केलं आहे काही दिवसापूर्वी, सस्पेन्शनचं ऑइल चेंज केलं आहे आणि रिअर सस्पेन्शनची पण लेवल वाढवलं आहे, थोडी स्टिफनेस जाणवायला. होपफुली आपल्याला ट्राफिक नाही मिळणार. 4 वाजले आता, जमेल तितका रूट म्हणजे जो मार्ग आमचा रस्ता आहे पनवेलपर्यंत जायचा तो आम्हाला फटाफट फटाफट कापायचा आहे. Let's see कसं होतं आहे. पहिला पाण्याचा खड्डा. हा, सो पोचला आहे आता डोंबिवली स्टेशनला. बॅग पण मस्त मागे माउंट झाली आहे. मला फील होतं की व्यवस्थित बांधली मी, तरी एकदा सिद्धेशला दाखवतो. गाडी एकदम मस्त चालते, थोडी अपराईट फील होते पुढून. आता नरेश फुल पोझिशन. सिद्धेश एक नंबरचा नाही आलाय की नाही काय माहिती, तिकडे जाऊन जर न्यूटन नाही नाही रिक्षा आहे इथं, कुठे आहे ती? ओके, सो आमची गँग मेंबर्स रेडी आहेत. चलो, सो भेटूया मित्रांनो चिपळूणला, सॉरी करंबोळी नाका जो बंद होईल.
आलो आहे आता पनवेलच्या पुढे. पनवेलच्या पुढे आम्ही आता पाली रूटने जायचा विचार करतो आहे, म्हणजे खोपोली पाली त्या बाजूने. पनवेल सोडला आपण की ब्रिजवरून खाली उतरलो ना की एक राईट साईडला पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपावर आता मी उभा आहे. आणि इथे मागे पेट्रोल पंप आहे. ओके, आणि मित्र येत आहेत मागून. इथून पुढचा रूट डिसाईड करू आम्ही कसं काय. मित्रांनो, मीटअप झाला आहे, सगळे आलेत आमच्याबरोबर. आमच्याबरोबर आहे अजित, जो माझ्याबरोबर येणार आहे चिपळूणला. इथे मागे सिद्धेश आहे, इथे गौरवची NS आहे. आता गोप्रो हेल्मेटवर माउंटेड आहे आणि मी हेल्मेट हातात धरून बोलतोय. ओके, सो ही आमची गँग आहे. हा आहे गौरव, अजित आणि हे मागे दोघे आता तयार झालेत. हा गौरवचा भाऊ आहे. ओके, सो आता आम्ही निघालो फायनली पनवेलवरून. आता बघूया पुढे कसं काय काय होतं आहे.
सो फायनली मित्रांनो, आम्ही खालापूरच्या जवळपास म्हणजे खालापूरच्या फाट्यावर आलो आहे. रोड एक नंबर आहे, एक नंबर. एवढी मजा आली ना. आणि आपली CBR पण आपल्याला मस्त साथ देते. हे आले बाकीचे रायडर्स. तो नाही, तो गेला पुढे अजित. चलो चलो फिर इधर से चलो निकलते, चलो चलो आगे चलो.
अरे इकडे जायचंय, ह्या बाजूला. अजित आणि हा समोर अजित असा रस्ता. म्हणजे मजा येते मला ॲक्च्युली खूप राईड करायला. मला माहीत नाही गोप्रोमध्ये माझा आवाज रेकॉर्ड होतोय की नाही, बट तुम्ही बघाल आपण जेव्हा हे खालापूर रूटला येतो ना, वाव काय हायवे आहे यार, एक खड्डा नाही आहे. आणि आज आहे 6 सप्टेंबर, तरी पण इथे अजिबात ट्रॅफिक नाही आहे. त्यामुळे आम्ही इथून या रूटने जायचा प्लॅन केला आहे. थोडा डिस्टन्स जास्त पडतो, एक 10-12 किलोमीटर डिस्टन्स जास्त पडतो. आम्ही पुढे जाऊन पाली फाट्यावरून माणगावला बाहेर पडणार आहे. ओके, तर आपण भेटूया तिथेच आणि पुढच्या वार्ता कंटिन्यू करूया. सो मित्रांनो, आम्ही आता पालीच्या बाप्पाच्या इथून पुढे सरकलोय आणि आता आम्ही निघतोय पाली माणगाव फाट्याच्या जवळपास. मस्तपैकी व्ह्यू एन्जॉय करा, हा मस्त रूट एन्जॉय करा. हो, पालीच्या आसपास आलोय. तिथे मस्त गुरं चरतायत. हां, समोरचा गड दिसतोय मला, बघावंच बसावं वाटतं. गाडी थांबवली आणि शांतपणे बसतोय. पाऊस पडतोय. चलो गॉड गो, हळूहळू पुढे निघूया. रेकॉर्डिंग चालू आहे थोडा वेळ, मस्त बरा.
हा फायनली रिचिंग माणगाव. माणगावमध्ये आलो. माणगावच्या बाजारपेठेत आता उभा आहे मी. हे आपले STs वगैरे जातात. पुणे महाड. ट्राफिक, इतकं ट्राफिक वाटत नाही आहे इकडे तरी, बघूया पुढे जाऊन. नमस्कार मित्रांनो, मी मंदार. आता आम्ही पोचलो आहे आसनगाव, कुठे, सॉरी माणगाव. माणगावला पोचलो आहे हॉटेल कार्तिकमध्ये. आणि हा सिद्धेश तोंडाला मिसळ लावून सगळी पोच तोंडाला मिसळ लावून मस्त मिसळ एन्जॉय करतोय. नाश्ता सुरू आहे आता. इथून एक 10-15 मिनिटात आम्ही निघू. आणि माझं गाव इथून अराउंड आपलं किती आहे आधी, 150 आहे ना? इथून अराउंड 150 किलोमीटर जायचं आहे. हे बघा, हे आमचे काय प्रेरणास्थान सिद्धेश गोसावी the rider, हे अजित दादा आणि हा गौरव, तो पण मित्राचा आपला डोंबिवलीकरच आहे, त्याचं नाव मला माहीत नाही, विनायक, आणि हा गौरवचा छोटा भाऊ. सो आमची ही एवढी गँग आहे आणि मस्त एन्जॉय करत करत आलो आहे. आता याच्या पुढे पण अशीच एन्जॉय करत करत आम्ही जाणार आहोत. Okay, so cut to Chiplun. Parshuram Ghat उतरल्यानंतर ते रिटर्न घेतलं.
हा बच्चू बघा कसा <laughs> मला स्माईल येतं. आता मुंबई गोवा हायवे सोडून चिपळूणमध्ये एंट्री घेतोय मी, बहादूर शेख नाका, आणि मग तिथून आम्ही जाणार आहे गुहागरला. तिथून साधारणतः 1 तास एक्सपेक्ट करतोय मी, 1 तास तासाभरात मी घरी पोहोचेन असं वाटत तर नाही, बघूया रस्ता चांगला असेल तर पोहोचेल. तर हे जे गाडीवाले जात आहेत ते आपल्याला रस्ता सांगणार. Okay, thank you. आपण आलोय आता चिपळूणच्या ह्याच्यावर आणि इथून खाली उतरून धबाधब धबाधब ला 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 श्रीराम जानकी. हो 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 हो. ह्या नदीच्या काठी आपल्याला मगरी दिसतायत का बघायचा प्रयत्न करूया. आपण मी गाडी थांबवली नाही, कपडे धुतोय तो. नो. हां, आता मी आलो आहे चिपळूणच्या थोड्या पुढे आणि इथून आता मला मस्त घरी जायचं आहे. हा घाट खूप चांगला आहे म्हणून बोललो एक व्हिडिओ बनवूया मस्तपैकी, एकदम स्मूथ आणि रिलॅक्स. हा माझ्या पुढे गेला. हा काय तो दिसला. सो ही आहे आमची शृंगारतळी. हां, सो आम्हाला इथूनच आमचं काही मेजर सामान जे घरातलं किंवा इतर काही वस्तू हव्या असेल तर इथून मिळतात. इथे एक कोपऱ्यावर पेट्रोल पंप आहे, इकडे काय काय माहीत नाही, पण बरं वाटतं आता मी घराच्या अगदीच जवळ आलो, एक 10-15 किलोमीटर. आणि समोर भरलेला पाऊस दिसतोय, मस्त सुकलेलो, आता परत भिजावं लागणार. बट खूप खूप एक्सायटेड आहे मी, कारण का इतका मस्त प्रवास झाला आमचा. रोड पण चांगला आहे, ट्राफिक नाही, तर पावसाचा पण जास्त काही त्रास नाही झाला. सो मजा आले. पुढे जरा ट्राफिक दिसतंय. चला आता पटापट पटापट काही वस्तू घ्यायच्या, श्रीखंड घ्यायचं आहे घरी आणि मग ते घेऊन डायरेक्ट घरीच घेऊ. सो अशा प्रकारे मित्रांनो मी आता आलो आहे घरात. ही आमच्या वाडीच्या एंट्रन्सवर आलो आहे ऑलमोस्ट. मला नक्की कळवा कमेंट्समध्ये तुम्हाला कसं वाटलं. तुम्ही गणपतीला गावी जाणार आहात का? तुमचं गाव कुठलं आहे? Let's talk, आपण बोलूया, शेअर करूया गोष्टी. हां, आणि या चढाई मी आलो वरती आणि पडीपाडा आणि ते समोर घर. चलो बाय बाय मित्रांनो.